शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत त्यांची भेट भुजबळांनी घेतली तर काही चुकीचं नाही असं दादा भुसे म्हणाले दादा भुसे म्हणाले मुख्यमंत्री यांनी आरक्षण संदर्भात गोलमाल भूमिका घेतली नाही स्पष्ट भूमिका मांडली आहे गोरगरिबांना आरक्षण मिळावे यासाठी मुख्यमंत्री काम करीत आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या काळातही काम झाले मागील सरकारच्या काळात आरक्षण कोर्टात टिकले नाही मी त्यावेळी सरकारमध्ये होतो ही वस्तुस्थिती आहे पण त्या सरकारच्या काळात टिकले नाही दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात आले आहे विधिमंडळामध्ये एकमताने निर्णय झाला तरीही काही लोक दहा टक्के आरक्षण मिळू नये यासाठी कोर्टात गेले आहेत मात्र ते स्थगिती मिळाली नाही सध्या सुरू असलेल्या नोकर भरतीवर आरक्षण लागू आहे आता ही नोकरी भरतीमध्ये आरक्षणाचा विचार होतो आहे याचा अर्थ मुख्यमंत्र्यांना कळतो शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत त्यांची भेट घेतली तर चुकीचं नाही मात्र मुख्यमंत्र्यांना आरक्षणाचे कळत नाही असं भुजबळ म्हणत असतील तर ते योग्य नाही अरे नाव काय कपिल पाटलाची हिंमत असेल तर उभं राहून दाखवावं हो ना मुरबाडमधून मधून नाव आले ना माझं चॅलेंज आहे त्यांना उभं राहून दाखवा मी लोकसभेला सा सांगतो लोकांनी स्पष्ट नाकारले कपिल पाटलांना जेव्हा तुमच्या आता सत्ता होती तीस वर्ष कपिल पाटील सत्तेत होते तीस वर्षात तुम्ही काय केले ते तर सांगा तुमच्या कल्याण रेल्वे स्टेशनला दहा वर्षात किती वेळा दिसले एकदा तरी दिसले का आले असेल चुकून एखाद दुसऱ्या वेळेस हे तुम्ही जेव्हा होते तेव्हा ना आणि ठीक आहे आता मुरबाड काय कल्याण पश्चिम काय त्यांनी उभं राहावंच ना माझं त्यांना आव्हान आहे तुम्ही उभं राहून दाखवा पुन्हा तुम्हाला ही जनता आहे ना ती चारही मुंडे चित करून टाकेल लक्षात ठेवा आज ह्या ठिकाणी रेल्वे स्टेशनची पाहणी केली खूप म्हणजे खूपच समस्या प्रवासी जे काय आमचे माता भगिनी आहेत जे आमच्या बांधव आहेत त्यांना खूप समस्यांना इथं सामोरं जावं लागतं आणि रोजच्या रोज आणि गेली अनेक वर्ष प्रवासी संघटना सतत अधिकारी वर्गाशी पत्रव्यवहार करतात परंतु कुठल्याही बाबतीत इथले अधिकारी वर्ग कुठलाही निर्णय घेत नाही प्रवासी संघटनेला सहकार्य करत नाही छोट्या मोठ्या वॉशरूमचा विषय असेल किंवा बाहेरील रिक्षा स्टँडचा विषय असेल व्हीलचेअरचा विषय असेल वेटिंग रूमचा विषय असेल अनेक असे छोटे छोटे, छोटे विषय आहेत बाकी बाबतीत तर जे फ्रिक्वेन्सीचा वगैरे आहे तो मोठा विषय आहे परंतु छोटे छोटे, छोटे विषय देखील वर्षानुवर्ष इथं रखडले आहेत इथं जो वॉशरूम बनला महानगरपालिकेने वॉशरूम बनवला लाखो रुपये खर्च केले आणि ते लाखो रुपये खर्च केलेलं वॉशरूम रेल्वेने तोडलं आहे हे सगळा पैसा जो आहे हा सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून जातो आणि म्हणून महानगरपालिका प्रशासनाने देखील जबाबदारीने रेल्वे प्रशासनाने देखील जबाबदारीने या सगळ्या कामांकडे बघितलं पाहिजे रेल्वे प्रशासन काम करेल महानगरपालिका कारवाई करेल महानगरपालिका काम करेल रेल्वे प्रशासन का कारवाई करेल की का कर यात तुमचं आमचं सगळ्या सर्वसामान्यांचं नुकसान होतं आणि जिथं जिथं आवश्यकता आहे वॉशरूमचे वगैरे तिथं तिथं वॉशरूम नाही आहेत आता वेटिंग जिथं चार पाच प्लॅटफॉर्मला जिथून बाहेरच्या गाड्या येतात तर तिथं वेटिंगची आवश्यकता आहे तो वेटिंग रूम एक नंबरला आहे म्हणजे अशा प्रकारचं समजत नाही की अधिकारी वर्गा ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत का कळत नाही असे जे काही विषय आहेत फेरीवाल्यांचा देखील विषय आहे आता फेरीवाल्यांचा विषय कायवा घा महानगरपालिकेकडे येते म्हणून मॅडमनं मी आता रिक्वेस्ट केलेली आहे मी त्यांना पत्र देखील देतो आणि पुढच्या दोन तीन दिवसानंतर कधीही मला जर तिथे फेरीवाले आढळले तर नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी देखील करणार आहे कुठंच कारण ते फेरीवाल्यांविषयी खूप तक्रार आल्या का तिथून जे आमच्या माता बघितली जातात त्यांना आवाज देऊन कृत्य करतात नको नको ते ते शब्द बोलतात हे सगळं चुकीचं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर कारवाई झाली पाहिजे आणि जर ती कारवाई नाही झाली तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा मी या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसेन आणि कडक कारवाईची मागणी करेन एक वेळा दोन वेळा तीन वेळा आम्ही विनंती करू आणि तीन वेळच्या विनंतीमध्ये जो अधिकारी ऐकला नाही ज्याने त्याची कारवाई केली नाही तर वेळ ॲक्शन घ्यायच्या अगोदर त्यांनी अधिकाऱ्यांनी त्या जागेवरून सरळ दुसरीकडे जावं अन्यथा आम्ही लोक त्यांना जी काही त्यांच्यावर कारवाई होईल ती समोर समोर चुकू सर <laughs> विधानसभेत